हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील सवना या ठिकाणी आज भीक मांगो आंदोलन पुकारून शासनाचा निषेध नोंदवण्यात आलाय. सवना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मंजूर झालेल्या स्वच्छतालयाच्या निधीमधून तात्काळ शाळेमध्ये स्वच्छतालय बांधकाम करावे आणि तसेच शाळेच्या इमारतीचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा यासह विविध मागण्यांसाठी भीक मांगो आंदोलन पुकारण्यात आले. आज दिनांक 25 मे रोजी दुपारी 12 वाजता आंदोलन संपन्न झाले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ हाजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
25 मे 2025 रोजी जिल्हा परिषद प्रशालेमध्ये नवीन इमारती संदर्भात तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मंजूर झालेल्या निधीचं शौचालय ग्रामपंचायत ग्रामसेवकांनी बांधकाम करण्यासंदर्भात गावामध्ये आम्ही कायदेशीर, संविधानिक व लोकशाही पद्धतीने प्रशासनास निवेदन देऊन भीक मागो आंदोलन केले. जे बी भिकेची रक्कम झालेली आहे, ती रजिस्टर पोस्टाद्वारे पंचायत समिती कार्यालय शेनगाव व शिक्षण विभाग जिल्हा परिषद कार्यालय शेनगाव यांना ही रक्कम पाठवण्यात येईल, जेणेकरून यांनी याची आंदोलनाची दखल घेऊन जिल्हा परिषद प्रशालेची नवीन इमारत शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी द्यावी. तसेच ग्रामपंचायतला आम्ही जे कायदेशीर पाठपुरावा करून निधी आणून दिला, त्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या ग्रामसेवक महोदयांनी शाळेमध्ये शौचालयाचे बांधकाम करून द्यावे, याची दखल घ्यावी. त्यामुळे आज आम्ही कायदेशीर लोकशाही पद्धतीने भीक मागो आंदोलन केले. ही जी बी रक्कम होईल ती रजिस्टर स्पीड पोस्टाद्वारे शिक्षण विभाग जिल्हा परिषद व पंचायत समिती शेनगाव यांना पाठवण्यात येईल.
आमच्या शाळेची अवस्था, लेकरांना न बसता येई, हे पाणी व हे आत पहा, म्हणजे चिखल, लेकराला आत पण जाता येत नाही. आज आमच्या शाळेचा 100% निकाल आहे, तरी शासनाने दखल घ्यावी ही विनंती.
खरोखर आमच्या शाळेचा 100% निकाल, आमचे शिक्षक लोक चांगले, त्यांनी लावलेला आहे. खरोखर आम्हाला शिक्षक लोक चांगले आहेत, सगळे माऊली चांगली आहे, पण शासन आम्हाला सहकार्य करायला तयार असून ग्रामसेवक किंवा गाव पातळीवर हे लोक तयार नाही. त्याच्यामुळे हे आज पहा, ग्रामपंचायतची पाण्याचं पहा, हे पुढचा हे व्हिडिओ दाखवा, हे पहा, पाणी पुढे वाढायला, उद्या लेकरांना शाळेत कसे यायचे? त्याच्यामुळं गावातल्या सगळ्या किंवा पदाधिकाऱ्यांनी शाळेकडे लक्ष देऊन शाळेची सुधारणा कशी होईल किंवा शाळेला संडास, बाथरूम, शाळेचे रूम गळत आहे, त्याची काही व्यवस्था ही करण्याची आम्ही नम्र विनंती करतो. बस, धन्यवाद.
या गावकरी मंडळी, शाळेच्या इमारतीसाठी शाळेमध्ये मंजूर करून आणलेला निधी शौचालय ग्रामपंचायतने बांधावे यासाठी, तसेच शिक्षण विभागाने एवं प्रशासनाने जिल्हा परिषद प्रशालेची नवीन इमारत विद्यार्थ्यांसाठी देण्यासाठी द्या कोणीतरी गावामधलं भीक द्या, भीक द्या, भीक द्या, जेणेकरून प्रशालेच्या आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी इमारत होईल व शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी शौचालय उपलब्ध होईल. द्या भीक द्या, भीक द्या, भीक द्या.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.